तुम्ही पण जर एस आय पी करत असाल तर अजिबात करू नका, आत्ताच बंद करून टाका. आता तुम्ही म्हणाल, मॅडम, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत असता एस आय पी करा आणि आता हे अचानक बंद का? तर जाणून घेऊया, त्याआधी व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा. तर मी आता एस आय पी पेक्षा चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण सगळेच एस आय पी करतो आणि एस आय पीने रिटर्न सुद्धा चांगलेच मिळतात, पण आता मी एस आय पी मध्ये एक वेगळी गोष्ट सांगणार आहे. तर वेगळं काय, तर ते डेटा सोबत बघूया. समजा आपण दहा हजार रुपयांची दर महिन्याला एस आय पी करत आहोत, सोबत सरासरी तेरा टक्के रिटर्न्स पकडूयात आणि टाइम पिरियड पंधरा वर्ष घेऊया, तर टोटल रिटर्न्स जवळपास पंचावन्न लाख होतात. आणि आता मी जे सांगणार आहे ते म्हणजे STEP-UP S I P. चला बघूयात ते काय असतं. दरवर्षी पाच ते दहा टक्क्यांनी पगारवाढ होत असते, त्यामुळे आपण दरवर्षी पाच पर्सेंटने इन्व्हेस्ट स्टेप अप करू शकतो, म्हणजेच वाढवू शकतो. जितक्यात तुमची एस आय पी करत आहात त्यामध्ये पाच टक्के दरवर्षी वाढ करायची. तर आपण तसे केले तर तुमच्या समोर कॅल्क्युलेशन आहे. तर मग ह्याची किंमत होते एकाहत्तर लाख चौतीस हजार रुपये. तुम्ही बघू शकता, सरळ सरळ सोळा लाख रुपयांची वाढ होत आहे. तर मित्रांनो, कमाई वाढत असेल तर आपली इन्व्हेस्टमेंट पण वाढली पाहिजे, म्हणजेच त्यासाठी STEP-UP S I P सुरू करा. आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच फॉलो करा GrowthX wealth ventures या आपल्या पेजला.